नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत समर्थ रामदास स्वामींचा तिसरा मनाचा श्लोक. हा श्लोक आपल्याला सांगतो की दिवसाची सुरुवात कशी असावी आणि आयुष्याची शान कोणत्या गोष्टींमध्ये असते. तर श्लोक असा आहे: प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. स्वामी सांगतात, प्रभाते म्हणजेच सकाळ होताच सर्वप्रथम रामाचे चिंतन करावं. त्यानंतर जेव्हा आपण बोलायला लागतो तेव्हा तोंडातून पहिलं नाव रामाचंच यावं. पुढे ते सांगतात, सदाचार म्हणजे चांगले आचरण, प्रामाणिकता, नम्रता हे जीवनात कधी सोडू नये. कारण जो माणूस या सदाचारात टिकतो तोच खरा मानव धर्माने धन्य होतो. हा श्लोक आपल्याला एक साधा पण अत्यंत प्रभावी संदेश देतो. दिवसाची सुरुवात रामाच्या स्मरणाने करा, म्हणजे मन स्थिर, प्रसन्न आणि भक्तिपूर्ण होतं. बोलताना रामनाम घ्या, म्हणजे आपल्या शब्दात सौम्यता येते. आणि सर्वात महत्त्वाचं, सदाचार कधीही टाकू नका. भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायातही श्रीकृष्ण म्हणतात, अभयं सत्त्वसंशुद्धिर् ज्ञानयोगव्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम. याचा अर्थ असा की दैवी स्वभाव असलेल्या व्यक्तीत भयाचा अभाव असतो, मनाची निर्मळता असते, ज्ञानात निष्ठा असते, संयम, दान, यज्ञ, स्वाध्याय आणि सरळपणा हे सर्व गुण असतात. म्हणजेच श्रीकृष्ण सुद्धा सांगतात, सदाचार हा दैवी गुण आहे. जो हा सदाचार ठेवतो तोच दैवी पुरुष ठरतो. तर मित्रांनो, हा श्लोक आपल्याला शिकवतो, दिवसाची सुरुवात चांगल्या विचारांनी करा, बोलताना गोडवा ठेवा आणि आचरणात सच्चाई ठेवा. रामनाम हे केवळ उच्चारण नव्हे, ते विचार आणि वर्तन असलं पाहिजे. जर हा श्लोक तुम्हाला समजून घ्यायला आवडत असेल तर मला नक्की कळवा. पुढचा श्लोक अजून गहन अर्थ घेऊन मी लवकरच परत येते. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.